मी जेवढे काही कामं मंजूर केलेले आहेत ते काही लोकांना तेही सुद्धा आता टोचायला लागलेले आहेत. निवडणुकीमध्ये कोणीतरी उभे राहणार आहेत. आता दोन चार जण रोज तुम्ही पाहत असाल, पेपरला बातम्या येतात, मी तर काही बोलतच नाही. ते आपसामध्ये जुत्यापट्टी चालू आहे त्यांची, हे नको ते नको ते नको ते नको, जसे निवडून येणार आहेत. एक म्हणतो बाहेरून उमेदवार आम्हाला चालणार नाही, बाहेरचा आलेला तो म्हणतो माझ्याशिवाय कोणी नाही, आणि एक म्हणतो मला आता लोकसभा झाली आता विधानसभा लढायची, काही दिवसांनी म्हणून तो कॉर्पोरेशन लढायची. लढ बाबा, तुझी इच्छा. परंतु ह्या ह्या सगळ्या लोक यांना एक प्रश्न तुम्ही विचारा, तुम्ही ज्या त्या पदावर होता त्या टायमाला एखादा रस्ता आम्हाला असा दाखवा जे तुम्ही केलेला आहे. पंचवीस वर्षाच्या कालावधीमधला एक रस्ता दाखवा, एक. मग त्याच्या पडेगाव मिटमिटामध्ये पहा, कोणत्याही भागामध्ये जाऊन पहा रस्ते, सिमेंटचे रस्ते किती झाले.